खरीप हंगाम सभेत आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी कृषी अधिकारी सहाय्यकांना शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचे आदेश दिले. चोपडा येथे आमदार चंद्रकांत बळीराम सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम पूर्व नियोजन सभा तहसील कार्यालय चोपडा येथे आयोजित करण्यात आली होती. सदरच्या सभेत उपविभागीय कृषी अधिकारी सी डी साठे यांनी प्रास्ताविक केले तर आर एम पाटील कृषी अधिकारी यांनी खरीप हंगामाचे नियोजनाचे सादरीकरण केले. किरण पाटील यांनी गुणवत्ता नियंत्रणबद्दल माहिती दिली. सदरच्या नियोजन सभेत तालुक्यातील शेतकरी, पदाधिकारी व महिला शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी अनिल विसावे, नायब तहसीलदार योगेश पाटील, सचिन बांबळे व तालुक्यातील विविध विभागाचे प्रमुख उपस्थितीत होते. आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना कापसाची लागवड जून महिन्यात करण्याचे तसेच अधिकृत विक्रेत्याकडून व कंपनीकडून शासकीय दरात बियाणे खरेदी करण्याचे आवाहन केले. पावसाचे कमी जास्त प्रमाण पाहता पडणारा पाऊस शेतात थांबवण्यासाठी शेताच्या बाजूने बांध राखण्याचे मार्गदर्शन केले. तसेच रासायनिक खते व कीटकनाशके यांचा अतिरिक्त वापर टाळावा असे आवाहन केले. तसेच कृषी विभागाकडून विविध योजनांतून देण्यात आलेल्या अनुदान प्रातिनिधिक स्वरूपात आ प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले.
प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं आपलं उत्पादन वाढलं पाहिजे. या उत्पादन वाढीच्या कॉम्पिटिशन मध्ये साहजिकच आहे, बाजूवाल्याला जास्त उत्पादन झालं आणि मला कमी झालं तर थोडा ईर्ष्या एकमेकां मनामध्ये राहते. या ईर्ष्यापोटी आपण बऱ्याच वेळेला चुकीचे निर्णय घेतात. बोलताना महमूद दादांनी सांगितलं की केमिकल, हे केमिकल वापरत असताना आपण आपल्याला दुकानदार सांगतो, आपल्याला आपला सालदार सांगतो, किंवा बाजूवाल्याने जर टाकलं तर आपण त्या पद्धतीने केमिकल टाकतो, हे चुकीचं आहे. आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास सतरा जिल्ह्यांमध्ये नायट्रेटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. बरोबर आहे का साठे साहेब? नायट्रेटचं प्रमाण वाढलं म्हणजे तुमच्या सॉइलमध्ये ऑलरेडी नायट्रेट जास्त आहे आणि या नायट्रेटच्या प्रमाणामुळे काय होतंय की आपलं जे येणारं उत्पादन याच्यावर बी दुष्परिणाम होत आहे. मी बोलताना किंवा या ठिकाणी बसलो असताना कृषी सहाय्यकांना विचारत होतो की तुम्ही जमिनीचं म्हणजे मातीचं आरोग्यपत्र दिलं का? हे आरोग्यपत्र त्यांनी दिलेलं नसेल तर साहेब आपण त्यांना द्यायला लावा, कारण मुळामध्ये आमच्या जमिनीमध्ये कोणता इन्ग्रेडियंट कमी आहे आणि कोणता इन्ग्रेडियंट आम्ही जमिनीत टाकलं म्हणजे आमचं उत्पादन वाढेल, यासाठी शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याची गरज आहे.